आम्ही आता तुळजापूरमध्ये आलो आहोत. तुळजापूरमध्ये आता मंदिरात जाऊन आम्ही दर्शन घेणार आहोत. हे पहा बाजारपेठ, बाजारपेठेमध्ये आहोत आता. विविध प्रकारचे दुकानं लागले आहेत या ठिकाणी. चला दर्शन घ्यायला जाऊया.
चला तर मग जाऊया आपण तुळजाभवानी आईच्या दर्शनासाठी. त्या अगोदर आपण कुंडामध्ये स्नान करायला जाऊया व नंतर आपण देवीच्या दर्शनासाठी जाऊया. पण कुंडामध्ये स्नान करायला जायला अगोदर आपल्याला परमिशन घ्यावी लागते व नंतर आपल्याला त्यामध्ये सोडतात. पण सध्या आता कुंडामध्ये प्रवेशद्वार बंद आहे, त्यामुळे त्यांनी इकडे बाहेर सोय केलेली आहे. ते म्हटले की इथे तुम्ही समोर जा, तेथे कुंडाचंच पाणी आहे, ते तेथे स्नान करून मग आंघोळ करून तुम्ही देवीच्या दर्शनाला जा. इथे आलेला प्रत्येक भाविक अगोदर कुंडामध्ये स्नान करतो व नंतर देवीच्या दर्शनासाठी जातो. तर आम्ही चाललेलो आहोत आता स्नान करायला व नंतर आता आम्ही देवीच्या दर्शनाला जाणार आहोत. इथे आम्ही स्नान करायला जायला रांगेत उभे राहिलेलो आहोत. भरपूर भाविक इथे रांगेमध्ये उभे आहेत. तर कुंडाचं जे पाणी आहे तेच पाणी आहे हे. तेथे स्नान करून आपण नंतर दर्शनाला जाऊया. आता आपण वर आलेलो आहोत उजव्या सोंडेच्या गणपतीचे दर्शन घ्यायला. त्यानंतर आपण पुढे जाऊया. इथे आपण सुरुवातीला घरी येऊन पीठ मीठ घरी येऊन आणावं लागते व येथे जे व्यक्ती असतात त्यांच्याकडे आपण ते द्यावे लागतं, त्यांना नैवेद्य करून सांगावं लागतं व तोपर्यंत आपण स्नान वगैरे करून यावं लागतं. मग ते आल्यानंतर आपल्याला नैवेद्य वगैरे देतात व आपला फोन नंबर घेतात, जेणेकरून ते आपल्याला शोधू शकतील. नाहीतर असं जर केलं तर आपल्याला ते कधीही शोधू शकणार नाही. तुम्ही इथं पाहू शकता किती गर्दी आहे, त्यामुळे ते आपल्याला लवकर शोधू शकणार नाहीत. त्यामुळे ते आपल्याला फोन नंबर घेतात व नंतर कॉल करून सांगतात की आम्ही इथे ते आलेलो आहोत. आम्ही त्यासाठी इथे थांबलेलो होतो. त्यानंतर ते व्यक्ती नैवेद्य वगैरे घेऊन आले व नंतर आम्ही गेलो दर्शनामध्ये. दर्शनाची रांगेत येथे आहे धार्मिक कार्यालय, येथे आहे लक्ष्मी नरसिंह मंदिर, येथेही दर्शन घेतले व नंतर आम्ही रांगेमध्ये उभा राहायला गेलो.
इकडे आम्ही लाईनीत उभे राहण्यासाठी चाललेलो आहोत, कारण की येथे खूप गर्दी असते. लाईनीमध्ये उभे राहून आम्हाला खूप वेळ लागणार होता दर्शन घ्यायला. दोन ते तीन तासानंतर आम्हाला दर्शन भेटले. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे आतमधलं तुम्हाला व्हिडिओ वगैरे दाखवू शकत नाही.
चला जरा पुढे चला, पटापटा पटा चला.
त्यानंतर बाहेर आम्ही पूजा आरती केली, नैवेद्य वगैरे दाखवला. अशा पद्धतीने आजचा आपला ब्लॉग होता. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तुम्ही एक वेळ नक्की तुळजाभवानी मातेला दर्शन घ्यायला नक्की जा. तुमचं कुलदैवत कोणतं आहे नक्की मला सांगा कमेंट करून.